एव विठ्ठले
माझी माऊली ये, एव विठ्ठले माझी माऊली ये.
निडावर
कर ठेवणी वाट मी पाहे, ओ देवा वाट मी पाहे. ये विठ्ठले माझी माऊली ये.
आलिया गेलिया धारी धारी
निरोप, पंढरपुरी आहे माझा माय बाप, ओ माझा माय बाप. ये विठ्ठले माझी माऊली ये.
निडळावर कर ठेवणी वाट मी पाहे,
ओ देवा वाट मी पाहे. ये विठ्ठले माझी माऊली ये.
पिवळा पीतांबर
बर कैसा गगनी झळकला,
गरुडावर बैसुनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला.
ये विठ्ठले माझी माऊली
ये. निडळावर कर ठेवणी वाट मी पाहे, ओ देवा वाट मी पाहे. एव विठ्ठले माझी माऊली ये. विठोबाचे राज आम्हा नित्य दिसवारी,
विष्णुदास नामे जीवे भावे ओवाळी, ओ जीवे भावे ओवाळी.
एव विठ्ठले माझी माऊली ये. निडावर कर ठेवणी वाट मी पाहे, ओ देवा वाट मी पाहे.
ये विठ्ठले माझी माऊली ये.
एव विठ्ठले
माझी माऊली ये.
एव विठ्ठले माझी माऊली ये.